राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
नडायची मस्ती आणि भिडायची खाज आम्ही कॉलेजची पोरं बरोबरच घेऊन चालतो किंवा तरी वानरसेना तुझ्या सोन्याच्या लंकेची राख रांगोळी करेल, असा इशारा अट्टल गुन्हेगारांना देणारा शातिर the beginning या मराठी चित्रपटाचा ट्रेलर सोशल मीडियावर नुकताच लॉन्च झाला आहे आणि या ट्रेलरमुळे आधी चर्चेत असलेले या चित्रपटाबद्दल उत्सुकता निश्चितपणे वाढवली गेली आहे. सस्पेन्स थ्रीलर शातिर the beginning येत्या 13 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे, अशी माहिती चित्रपटाच्या टीमने पत्रकार परिषदेत दिली. तत्पूर्वी चित्रपटातील कलाकारांनी श्री महालक्ष्मी मंदिरात महाआरती केली. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवाजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. आजच्या तरुणाईची कथा सांगणारा सत्यकथेवर आधारित शातिर the beginning या चित्रपटाची निर्मिती श्रियांश आर्ट्स अँड मोशन पिक्चरच्या माध्यमातून रेश्मा वायकर यांनी केली आहे. या चित्रपटाद्वारे सुनील सुशीला दशरथ वायकर यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलं आहे. आजच्या तरुण पिढीला पडलेला अंमली पदार्थांचा विळखा, ड्रग्ज माफिया किंवा पोलीस यंत्रणेचा संघर्ष, व्यसनाधीनता, गुन्हेगारी यांच्या विरोधात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी उभारलेला लढा या चित्रपटात प्रेक्षकांना बघायला मिळतोय. चित्रपटाच्या निर्मात्या अभिनेत्री रेश्मा वायकर म्हणाल्या, चित्रपटातील पोरी पोरी आम्ही मराठी पोरी या गीताला मिळणारा प्रतिसाद आमचा उत्साह वाढवणारा आहे. आज आपल्या समाजात अंमली पदार्थ सहजतेनं मिळत आहे, ते घेणाऱ्या तरुणाईचं प्रमाण वाढतं आहे. विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी असलेलं पुणे शहर अशाच प्रकरणामुळे मधल्या काळात चर्चेत होतं. या दुष्ट प्रवृत्तीविरुद्ध लढा देणाऱ्या महाविद्यालयीन तरुणाईची ही कथा आहे. ॲक्शन पॅक अशी नायिका साकारणं माझ्यासाठी आव्हानात्मक होतं. शातिर the beginning या चित्रपटात अभिनेत्री रेश्मा वायकर या प्रमुख भूमिकेत असून ज्येष्ठ अभिनेते योगेश सोमन, रमेश परदेशी, अनिल नगरकर, मीर सरोवर, रामेश्वर गीते, रमा नाडगौडा, निशांत सिंग, वेद भालशंकर, अभिमन्यू वायकर यांच्या चित्रपटात प्रमुख भूमिका आहेत. या चित्रपटाला रोहित नागभिडे यांचं संगीत असून वैभव देशमुख गीतकार आहेत. चित्रपटातील गीतांना वैशाली सामंत, मुग्धा कराडे, शाल्मली खोलगडे यांनी स्वरसाज चढवला आहे. सत्य घटनेवर आधारित तरुणाईतील ड्रग्ज व्यसनाधीनता असा संवेदनशील विषय घेऊन येणारा सस्पेन्स थ्रिलर असणारा शातिर the beginning हा मराठी चित्रपट येत्या 13 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय.